नमस्कार मित्रांनो, रेकीमध्ये काही सिम्बल्स आपल्या उपचारशक्तीला असीम बनवतात. आज आपण अशाच एका अद्भुत सिम्बलविषयी जाणून घेणार आहोत, Hon Sha Ze Sho Nen. याचा अर्थ आहे काल, वर्तमान आणि भविष्य हे सगळं इथेच आहे. हा सिम्बल आपल्याला वेळ आणि अंतराच्या सीमा ओलांडून उपचार करण्याची शक्ती देतो. हा सिम्बल दैनंदिन जीवनात कसा वापरायचा? एखादी व्यक्ती तुमच्यापासून दूर राहत असेल आणि तुम्हाला तिच्यावर रेकी द्यायची असेल तर तिचं नाव, चेहरा मनात आणा आणि Hon Sha Ze Sho Nen ह्या सिम्बलची कल्पना करा. एखाद्या जुन्या घटनेने तुम्हाला अजूनही त्रास होत असेल तर भूतकाळातील ती वेळ आठवा आणि हा सिम्बल वापरून ऊर्जा पाठवा. भविष्य घडवण्यासाठी किंवा एखाद्या सकारात्मक उद्दिष्टावर ध्यान करताना हा सिम्बल वापरा. हा सिम्बल म्हणजे ऊर्जेचा सेतू, जो काळाच्या पलीकडे उपचार पोहोचवतो. तुम्हालाही अशी दिव्य साधना शिकायची आहे का? तर आजच आमच्या फ्री वेबिनारला जॉईन करा. लिंक प्रोफाईलमध्ये आहे. धन्यवाद.